नमस्कार मंडळी, हे बघा माझ्या शेतातल्या ह्या आसरा देवी आहेत. 7 आसरा असतात आणि आसरा असं म्हणतात की पाण्यातल्या देवी आहेत, पर्या म्हणतात कुणी कुणी, तर 7 पर्या. तर ह्या आसरा देवी आहेत, ह्यांची आज आम्ही पूजा केली आहे. असं म्हणतात की आपल्या शेतात बोर विहीर असेल किंवा आपण एकदा आसरा बसवल्या, त्यांना स्थापन केलं की आपण दरवर्षी त्यांची पूजा करून त्यांच्या नावाने 7 सुवासनी जेवू घालायचे असतात. मग त्यांचा सगळा नैवेद्य काय काय असतं सगळं ते केलं आहे. आम्ही तिघी जावा आहोत, तिघींनी मिळून आपण स्वयंपाक केला आणि मी आता इथे शेतात पूजा करायला आली. पूजा झाली आहे आता आणि घरी गेल्याच्या नंतर आता बायका 7 सुवासिनी येतील, त्यांना जेवायला वाढायचं. दिवे लावू शकलो नाही आम्ही, कारण की भयंकर हवा सुटले आणि हवेमुळं दिवा विजतोय सारखा सारखा. पण 2, 3, 4 दिवे पाजळले म्हणजे लावलेत, तर तेवढंही पुरेसं असतं. हे बघा कशी आहे, तुमच्याकडे असते का? कसं असतं ना की जरी मुंबईला पुण्याला सिटीत कुठेही राहा, पण आपल्या गावची परंपरा, आपले जे पारंपरिक आपल्या सासू सासऱ्यांनी सांगितलेलं असतं, देवाचं केलं पाहिजे. ह्याला अंधश्रद्धा नाही म्हणायचं, हे देवाचं आहे. आपण काहीतरी त्याच्यातून काहीतरी निष्कर्ष निघतो म्हणून आपले पूर्वज करतात की नाही, तर आपणही करायचं. करायला काय हरकत आहे, काय जाते जास्ती. मुंबईत राहत असले म्हणून काय झालं, सगळं सोडून नाही दिलेलं, मी करते. चला बाय.